आमच्या पालखी सोहळ्यासोबत आपल्या या संस्थेचे अध्यक्ष श्री हबप वासुदेवराव वासुदेवराव महाराज महल्ले, आमचे उपाध्यक्ष हरिभक्तपरायण महादेवरावजी ठाकरे, विश्वस्त हरिभक्तपरायण गजानन महाराज दुधाट आणि तसेच पालखी सोहळ्याचे व्यवस्थापक हरिभक्तपरायण अंबादास महाराज मानकर हे सुद्धा आपल्या पालखी सोहळ्याच्या सोबत आहे आणि आम्ही सर्व मंडळी पायदळ वारी करत आहोत. हे आम्ही आमचं असं भाग्य समजतो की गुरुवर्य महाराजांचं सेवा करण्यास आम्हाला मिळत आहे, हे आमचं फार मोठं असं भाग्य आम्ही समजतो.
महाराज, तुम्ही दरवर्षी आषाढी वारीला कोट पासून ते पंढरपूर वारी करत आहे. कधी तुम्ही अ, पुण्यातून तुकाराम महाराजांची पालखी असेल किंवा संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी असेल, त्याबरोबर कधी अ, वारी केल्या आणि केल्या असेल तर त्याचा कसा प्रवास होता, त्याची थोडी माहिती सांगा.
तर मी सत्तावीस वर्षापासून या पालखी सोहळ्यामध्ये चालत आहोत. पूर्वी संत भास्कर महाराज पालखी सोहळा, या पालखी सोहळ्यामध्ये अकरा वर्ष मी त्या पालखी सोहळ्यामध्ये चाललो. आता हे इकडेच आमच्या भागामध्येच गुरुवर्य महाराजांना विदर्भ माऊली असं म्हणतात. तर आता ज्ञानेश्वर माऊली काय आणि आमचे संत वासुदेव महाराज माऊली काय हे एकच आहे. त्यामुळे आपलं सोडून म्हणजे असं म्हटलं तरी हरकत नाही की आपलं सोडून तिकडे ते आता लांब आहे आमच्यापासून पाचशे सहाशे किलोमीटर येते ते श्री क्षेत्र आळंदी. तर आम्हाला इथंच सर्व उपलब्ध असल्यामुळे आम्ही संत भास्कर महाराजांच्या पालखी सोहळ्यात चाललो. आता संत भास्कर महाराज कोण आहेत तर हे संत गजानन महाराज यांचे अंतरंग प्राणप्रिय पट्ट शिष्य आहेत की ज्यांनी गज गजानन महाराजांनी भास्कर महाराजांच्या कोरड्या विहिरीत पाणी उत्पन्न केलं. भास्कर पाटील क्षमा मागतो. गजानन विजय ग्रंथ शेगाव ही पोथी आहे, त्या पोथीमध्ये पाचव्या अध्यायात हे सचित्र वर्णन आहे आणि या भास्कर महाराजांचेच सख्खे नातू संत वासुदेव महाराज आहेत. तर असं हे पवित्र कुळ आहे आणि त्या पवित्र कुळामध्ये गुरुवर्य संत वासुदेव महाराज अवतीर्ण झाले आणि त्यांचाही हा पालखी सोहळा आहे. असं आम्ही या म्हणजे अकरा वर्ष त्या पालखी सोहळ्यात चाललो आणि सोळा वर्षापासून गुरुवर्य महाराजांनी पंढरपूरला देह ठेवला तर तेव्हापासून हा स्वतंत्र पालखी सोहळा गुरुवर्य महाराजांचा आहे. आता आपले हे घरचंच कार्य आहे आमचं, त्यामुळे श्री क्षेत्र आळंदी, श्री क्षेत्र देहू, आता ही संत मंडळी म्हणजे एकच आहे.
भगवंताचेच अवतार आहेत. भगवंत प्रत्यक्ष येऊ शकत नाहीत, तर ते संतांच्या रूपाने येतात आणि आपल्या सामान्य जीवांचा उद्धार करण्यासाठी ते येत असतात. अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जळ जीव. तर असं त्या सामान्य लोकांचा उद्धार करण्यासाठी संत मंडळी येतात. आणि आम्ही जसं पुन्हा सांगतो की आम्ही एक जसं एक आमचं भाग्य आहे की या संतांच्या सोबत आम्हाला पायी चालायला मिळते, त्यांची सेवा करायला मिळते, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. आणि आमचे जे वारकरी आहेत हे महाराजांचे निस्सीम भक्त आहेत, त्यामुळे काही असा काय म्हणतात त्याला भांडण तंटा किंवा काही असं काही कुठंही आजपर्यंतही झालेलं नाही आहे.
ओके, तर
पायदळ वारी पालखी सोहळा सात सात जूनला निघालेला आहे आणि आज या ठिकाणी कुसळम या गावी आम्ही पोहोचलेलो आहोत. दरपूस दर मुक्काम करीत या ठिकाणी आज आमचा एकवीस बावीसवा बावीसवा दिवस आहे आजचा. तर आज आम्ही अडीचशे वारकरी आहे, शंभर महिला आहेत, दीडशे पुरुष आहेत. मागील सोळा वर्षापासून आम्ही संत वासुदेव महाराज यांचा पालखी सोहळा सुरू आहे. मोठ्या भक्तिभावाने आम्ही पांडुरंगाच्या दर्शनाला दरवर्षीप्रमाणे जात आहोत. गुरुवर्य संत वासुदेवजी महाराज हे आजन्म पंढरीचे वारकरी आहेत. सुरुवातीपासूनच म्हणजे पहिल्या वर्षापासून तर शेवटचा श्वास असेपर्यंत त्यांनी पंढरीची वारी केलेली आहे. तर एकोणीसशे सतरा पासून आई वडिलांसोबत तर एकोणीसशे अडोतीस पर्यंत आणि एकोणीसशे एकोणचाळीस पासून माऊलींसोबत श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणावरून पंढरपूरपर्यंत तर एकोणीसशे अडुसष्ट पर्यंत आणि एकोणीसशे एकोणसत्तर पासून तर दोन हजार एक पर्यंत भक्तांच्या समवेत आणि दोन हजार दोन पासून श्री संत गजानन महाराज शेगाव संस्थान यांच्या समवेत त्यांच्या सोयीने त्यांच्या मोटारने दोन हजार नऊ पर्यंत गुरुवर्य महाराजांनी पंढरीची अशी वारी केलेली आहे भगवंताची. आणि त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये आषाढ शुद्ध दशमी गुरुवार दोन जुलै या दिवशी पांडुरंगाच्या चरणी देह ठेवला आणि एकादशीला चंद्रभागेच्याच वाळवंटामध्ये अग्निसंस्कार झाला महाराजांना.
आणि ते दोन हजार दहा पासून आम्ही त्यांचा पालखी सोहळा, पायदळ वारी पालखी सोहळा काढत आहोत. आमची संस्था आहे संत वासुदेव महाराज ज्ञानपीठ संस्था अकोट. या ठिकाणावरून दरवर्षी हा पालखी सोहळा असतो. पंढरपूरसाठी सुद्धा असतो आणि श्री क्षेत्र आळंदीसाठी कार्तिक वारी सुद्धा वारीसाठी सुद्धा आम्ही पायदळ वारी असतो.
तर आपण पाहू शकता की ज्याप्रमाणे पुण्यातून संत ज्ञानेश्वर महाराज असतील, संत तुकाराम महाराज असतील, यांच्या पालख्या ज्या पंढरपूरच्या दिशेने रवाना होतात, त्याच्या अगोदरपासून महाराजांची जी पालखी आहे, दिंडी आहे, ती त्या ठिकाणावर निघालेली आहे. अशी कित्येक दिवस त्यांना चालायला लागतं, तरी सुद्धा तो प्रवास पार करून
पंचवीस दिवस लागतात.
पंचवीस दिवस लागतात पूर्ण तो प्रवास पार करून विठ्ठलाच्या भेटीला जात आहे महाराज. तर जे आतापर्यंतचा जो प्रवास झाला महाराज, त्याच्याबद्दल काय मत?
प्रवास आमचा पंचवीस एकूण पंचवीस दिवसाचा प्रवास आहे, सात जून ते एक जुलैपर्यंत. तर रोज पंचवीस तीस पंचवीस तीस कधी वीस असा किलोमीटरचा प्रवास आहे. परंतु सर्व वारकऱ्यांच्या समवेत आम्ही चालत आहोत. महाराजांचा रथ असतो, साऊंडची गाडी असते, पाण्याचा टँकर, ॲम्ब्युलन्स, आणखी तीन चार गाड्या असतात. वारकऱ्यांच्या सोयीसाठी डॉक्टर सुद्धा आहेत. आणि यावर्षी विशेष म्हणजे महाराष्ट्र शासनाने आमच्या पालखी सोहळ्याची दखल घेतलेली आहे. विदर्भातून अशा तीन पालखी सोहळ्यांची दखल घेतलेली आहे. पहिला पालखी सोहळा श्री क्षेत्र कौंडण्यपूर अमरावती रुक्मिणी मातेचा आहे. दुसरा श्री संत गजानन महाराज शेगाव संस्थान यांचा आहे. आणि तिसरा पालखी सोहळा श्री संत वासुदेव महाराज पालखी सोहळा आहे. असा शासनाने आमच्या पालखी सोहळ्याची दखल घेतली. त्याकरता आमच्या सोबत पोलीस संरक्षण आणि आरोग्य सुविधा ही शासन पुरवित आहे. त्याबद्दल आम्ही सरकार महाराष्ट्र शासनाचे आभार व्यक्त करतो. आणि दरवेळेस दर दिवशी या ज्या ज्या गावी आमचा मुक्काम असते ती मंडळी अन्नदाते हे आमचं भक्तिभावाने स्वागत करतात आणि भक्तिभावाने आम्हाला निरोप देतात. तर आमची वारी त्यांच्यामुळे अशी सुलभ होते की आम्हाला काही काहीच अडचण येत नाही. आणि ज्या काही रस्त्यामध्ये काही अडचणी असतात तर ते त्या भागातील ते ते मंडळी आमच्या सोयीसाठी असं धावून येतात आणि विचारपूस सर्व करतात की बुवा काय तुम्हाला काय अडचणी आहेत वगैरे आम्हाला सांगा, आम्ही आमच्या परीनं ते निवारण करू. त्यामुळे आमची अशी वारी अशी सुलभ होते. फक्त आम्हाला चालावंच लागते, बाकी काही काहीच अडचण येत नाही.
तर आता जसं पालखी आली महाराजांची दिंडी, तसं आम्ही बघितलं की खूप वयोवृद्ध महिला सुद्धा आहेत, महाराजांचं सुद्धा खूप वय आहे वाटत आहे. तर महाराज, असं तरुण पिढीला कधी कधी दहा किलोमीटर, वीस किलोमीटर किंवा थोडं दूर जायचं म्हणलं तर थकवा जाणवल्यासारखं वाटतो. तर तुम्ही कंटिन्यू एक महिना चालता, तर एवढं बळ येतं कुठून? आणि हे तुम्ही दरवर्षी विठ्ठलाकडे जाताच, तर मग असं परत परत विठ्ठलाकडे का जावंसं वाटतं तुम्हाला?
तर ही वारी म्हणजे काही असं अंधश्रद्धा किंवा फक्त यामध्ये धार्मिकताच नाही आहे, तर ही वारी ही आपल्याला वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही आपल्या फायद्याची आहे. म्हणजे एक आपल्या शरीरासाठी वारी करणं म्हणजे खूप चांगलं आहे. जर ते महाराज गुरुवर्य महाराज असं म्हणत होते कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून, चालाल तर चालाल, म्हणजे हा एक गूढ त्यामध्ये भाव आहे की आता आपण पाहत आहोत दवाखान्यामध्ये असे मंडळी आहेत की त्यांचे टोंगळे जातात, चालता येत नाही. मग डॉक्टर सांगते त्यांना की तुम्ही रोज तीन किलोमीटर चाला, चार किलोमीटर चाला. आणि गुरुवर्य महाराज सांगत असत की ह्या वाऱ्या, दोन वाऱ्या आहेत, एक हे आषाढी वारी आहे आणि एक कार्तिक वारी आहे. ही आषाढी वारी म्हणजे एक इंजेक्शन आहे, एक इंजेक्शन आहे. ही हे इंजेक्शन कार्तिक वारीपर्यंत चालते आणि कार्तिक वारी केली तर ते इंजेक्शन या आषाढी वारीपर्यंत चालते. आता मी सदुसष्ट वर्षाचा होत आहो, परंतु मला आता हे सत्तावीसवी वारी आहे, परंतु मला अजूनही असं दवाखाना किंवा गोळी किंवा शुगर किंवा बीपी किंवा कोणतीच गोळी नाही. हे या वारीच्या मुळे आहे. आणि हे संतांनी सांगितलेलं आहे की म्हणजे त्यामुळे आपल्या या पायी चालण्यामुळे आपल्या शरीराची सर्व्हिसिंग होते. जसं आपण मोटरसायकल आहे किंवा काही आहे तर ते दोन महिन्यानं चार महिन्यानं त्याला सर्व्हिसिंग करण्यासाठी आपल्याला कारखान्यात न्यावी लागते. तर मग ते ऑइल बदलणे वगैरे वगैरे काय ज्या भानगडी असतात, तर ते या वारीमुळे आपलं शरीर चांगलं राहते, आपली तब्येत चांगली राहते, दवाखाना दवाखान्यात जावं लागत नाही. असे खूप. आणि या पायी चालल्यामुळे आपल्याला कायिक, वाचिक, मानसिक तप या वारीमध्ये होते. असं म्हणजे असे खूप मोठे मोठे फायदे आहेत. नाहीतर आता काही लोकांचा असा समज आहे, गैरसमज आहे की यांना काही कामधंदे जीवार येतात म्हणून चालले एक महिनाभर फुकट खायला भेटते, अन्नदान होते, चालले बुवा काही रिकामे आहे, टाळ कुटतात वगैरे. तर तो प्रकार तो त्यांचा अल्पबुद्धी असल्यामुळे ते तसे त्यांचे विचार असतात. परंतु खरं म्हणजे यामध्ये ही जी वारी आहे यामध्ये सर्व धर्मीय समानता आहे, यामध्ये भेद नाही आहे.
आपल्या संतांनी सांगितलेलं आहे की याच्यामध्ये जातीभेद नाही. यारे यारे लहान थोर लहान थोर याती भलती नारी नर, म्हणजे यामध्ये भेद नाही. कोणी असो, ऊंच असो, नीच असो, गरीब असो, श्रीमंत असो, तर यामध्ये जातीयता त्या वारीमुळे नष्ट होते. असे म्हणजे आमच्या वारीमध्ये सुद्धा बरेच जाती धर्माचे लोक आहेत. तर हा वारकरी संप्रदाय असा श्रेष्ठ संप्रदाय आहे. संतांनी जे आपल्याला घालून दिलेले नियम वगैरे त्या नियमानुसार आम्ही चालत असतो. आणि आमची वारी म्हणजे सुरुवात सकाळी सहा वाजतापासून होते, तर तेव्हापासून भजन सुरू असते. तर एक मिनिट सुद्धा भजन दुपारच्या विसाव्यापर्यंत येईपर्यंत किंवा मधात चहा पान किंवा फराळ वगैरे असते तेव्हाच फक्त ते भजन बंद असते. आणि त्या भजनाच्या मुळे आम्ही चालू शकतो. त्यामध्ये असं दुसरं कोणते विचार येत नाही, एकच फक्त भजन. आणि पहिली मालिका, दुसरी मालिका, काकडा वगैरे सर्व परंपरेचे अभंग वगैरे, आंधळे पांगळे नाट भोपाळ्या ते सर्व त्यामध्ये संध्याकाळपर्यंत असं ते भजन असं सुरू असते. तर त्यामुळे आम्हाला त्या भजनामुळे ती शक्ती येते. आणि काय म्हणतात त्याला, चाले हे शरीर कोणाची सत्य, कोण बोलवितो हरिविन. तर हे आम्ही चालत नसून भगवंत चालवतात किंवा भगवंताच्या रूपामध्ये असलेले आमचे गुरुवर्य संत वासुदेव महाराज हे आमच्याकडून हे वारी करून घेत आहेत. नाही तर आम्ही काही असे म्हणजे न चालणारे व्यक्ती आहोत, परंतु महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आम्ही चालवतो.
ओके, तर शेवटचा प्रश्न महाराज तुमच्यासाठी, अं, किती वर्ष झालं वारी करताय?
मी आता चौदा वर्ष महाराजांसोबत आहे. त्याच्या अगोदर माऊलीसोबत चालतो आहे एकोणसत्तर दिंडीमध्ये. गजानन महाराज संस्थांच्या पालखीमध्ये सुद्धा काही वाऱ्या केल्या मी. मोठा अनुभव, मोठा आनंद आहे. याच्यासारखा आनंद कुठंच नाही.
ओके, तर वारीमध्ये अं, तुम्ही जाता एवढ्या वर्ष झालं, तर कधी असं तुम्हाला जिवंत अनुभव झालाय का की विठ्ठलानं दर्शन दिलंय, किंवा कधी असं काही घडलंय का पालखी सोबत असताना किंवा तुमच्या वैयक्तिक आयुष्यात सुद्धा की विठ्ठलाने तुम्हाला दर्शन दिलंय किंवा तुम्हाला जाणवलंय की देवाने मला तारलं या गोष्टीसाठी, तर असा काय अनुभव आहे?
खूप अनुभव असे सांगता येणार नाही. ज्या अर्थी आम्ही एवढे दुरून जात आहे हा मोठा अनुभव आहे. याच्यापेक्षा मोठा अनुभव होऊ शकत नाही. ज्या अर्थी वारकरी सत्तरचा आहे, पंच्याहत्तरचा आहे, ऐंशीचा आहे, जो चालू शकतो हा मोठा हा मोठा चमत्कार आहे, याच्यापेक्षा मोठा चमत्कार का सांगा? हा, त्याच्याशिवाय पर्याय नाही. महाराजांनी सांगितलं प्रमाण, चाले हे शरीर कोणाचे असत्य, कोणा बोलत वीर, या शरीराला चालणारा तो भगवान परमात्मा आहे. तुम्ही म्हटलं महाराजांनी बा सर्दी कसं अजिबात नाही, बीपी नाही, काही नाही, एकच औषध पांडुरंग औषध आणि वासुदेव औषध, याच्याशिवाय कुठची औषधच नाही. आता ज्ञानोबा तुकाराम बस भजन दिवसभर त्या भगवंताचं, याच्याशिवाय कोणतंच नाही. मोठं भजन आहे. आणि हे जे सर्व आम्ही चालतो ना हे महाराजांच्या बरोबर, दुसरं काहीच नाही. मी आता महाराजांची रोज पूजा करतो, रोज पूजा वचन माझ्याकडे आहे. बस एकच अनुभव आहे महाराजांसोबत. एवढेही आपण थकत असताना हा दिवसभर थकते माणूस, तिथे गेल्यानंतर असं वाटतं की दुसऱ्या दिवशी आपण चालू शकत नाही, पण सकाळी उठलो की जैसे ते. हा, हे एवढा मोठा चमत्कार, दुसरा चमत्कार कोणता करू शकतो? रामकृष्ण हरी.
बघा, आता सांगितल्याप्रमाणे महाराजांनी वयोवृद्ध असो तरुण असो, वारीमध्ये आल्यानंतर प्रत्येकाच्या आयुष्यात बदल होणारच आहे आणि तो होतोच. हा चमत्कार नाहीये कोणता, हे जे आहे ना तो विठ्ठलावरचा विश्वास आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, जे सुंदर ध्यान विटेवरी उभा आहे तो पूर्ण जग हाकत आहे आणि त्याच्यासाठी चाललेला अट्टाहास आहे. महाराज, आमच्याकडून तुम्हाला खूप खूप धन्यवाद. तुम्ही BhaktiChhand या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आमच्याकडून तुम्हाला खूप शुभेच्छा की अजून वर्षानुवर्ष तुमची वारी खूप लांबपर्यंत चालू, खूप विठ्ठलाची सेवा घडो. आणि श्री सचिन भाई नन्नवरे हे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी खूप आनंदाने जेवणाचा असेल किंवा जो पालखीचा स्वागत आहे ते केलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांनाही शुभेच्छा की वर्षानुवर्ष तुमच्या हातून पांडुरंगाची अशी सेवा घडो. तर पुढच्या एपिसोडमध्ये आपण पंढरपूरच्या वाटेवरती भेटणार आहोतच. तोपर्यंत रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदा.